रसायन उद्योगातील आघाडीची DMCC कंपनीने आपला 107वा वर्धापन दिन उत्साहात साजरा केला. यावेळी आयोजित कार्यक्रमात कंपनीचे साईट हेड किरण हिंगणे यांनी कामगारांना मार्गदर्शन करत सांगितले की गुणवत्ता हीच आमची खरी ओळख आहे. हिंगणे यांनी कंपनीच्या 107व्या वर्षाच्या यशस्वी प्रवासाचा आढावा घेतला आणि शेतकऱ्यांसाठी झालेल्या योगदानाचा त्यांनी उल्लेख केला. या औचित्यानं आयोजित रक्तदान शिबिरात जवळपास 107 बाटल्या रक्त संकलित झालं असून कामगारांनी उत्स्फूर्त सहभाग देखील या ठिकाणी घेतला होता. कुलदीप तिवारी आणि मोहन पवार यांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. HR manager Anil Jambhale यांनी सांगितलं की कामगारांच्या सुरक्षतेवरती या ठिकाणी विशेष लक्ष असून सर्वांना समान सुविधा दिल्या जातात. कंपनीनं सामाजिक बांधिलकी जपत परिसराशी सलोख्याचं नातं देखील या ठिकाणी जोडलं आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी HR admin आणि युनियन प्रतिनिधीचं सहकार्य लाभलं. Mahasagar News साठी संतोष सातपुते, रोहा.
या कंपनीची जी पायाभरणी आहे ती 1919मध्ये प्रताप शेठ मोरारजी सरांनी केली होती आणि त्या फाउंडेशनवरती कित्येक मॅनेजमेंट्स वगैरे चेंज होत गेले, पण आजही 106 वर्ष जुनी असणारी केमिकल कंपनी हातावर मोजण्याची सुद्धा कंपन्या आजच्या दिवसात भारतामध्ये नाही आहेत. तर हे सर्व जे आपण आजच्या दिवसाला जे 107वा दिवस सेलिब्रेट करतोय, त्यामध्ये तुमच्या सर्वांचं खूप मोलाचं योगदान लाभलेलं आहे.
तर आजपर्यंत आता किती 87 लोकांची नावं रजिस्टर झाले ते मे बी त्यामध्ये वाढतील पण आणि हे होतील. 87 लोकांचे झाले ते रजिस्टर ते. पुढे पण कंटिन्यू करू की आता आपण काय प्रपोजल देतो तसं मॅनेजमेंट पण येतात की बाबा ब्लड कॅम्प करायचा आहे किंवा दुसरे काही कॅम्प करायचं आहे, पण येतात. म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे सगळ्यांच्यामध्ये, सरांच्याकडून फीडबॅक आपल्याला मिळतोय, तेच वाटचाल घेऊन आपल्याला हे करायचे आहे आपल्याला. Will live together, grow together. आपल्या इथंच सक्सेस व्हायचं आहे आणि आपल्या कंपनीच्यासाठी पुढं आपण योगदान कसं देतो, म्हणजे इन्क्लुडिंग हाऊसकीपिंग, सिक्युरिटीपासून सर्व्हिस डिपार्टमेंट असेल, पुढं बाकीचे असेल त्यांच्याकडून पण प्रोडक्शन, R&D असेल त्यांच्याकडून आउटपुट आपल्याला वेळोवेळी भेटत असतं. सर्व्हिस डिपार्टमेंट पण त्याच्या त्या त्या पद्धतीने कार्य करून किंवा आपल्या कशी कॉस्ट कटिंग दिसत नसते काही काही वेळेला, पण ते चांगली सर्व्हिस कशी प्रोव्हाइड करायची त्याचे सर मार्गदर्शन करतील. आणि आपण आता तो अजेंडा ठेवलेलाच आहे. सजेशन बॉक्समध्ये पण बऱ्यापैकी सजेशन यायला लागलं आहे, त्याच्यावर प्रोव्हिजन करून काय काय इम्प्लिमेंटेशन आपण करतो आहेत. कमिटीतर्फे पण काय काय सजेशन येतात, त्यांनी पण एक नवीन सुचवलं होतं की आपण की वर्कर्स असतील त्यांना घेऊन एक मंथली मीटिंग करावी असं सजेशन केलं होतं, त्याचंही सरांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे वगैरे.